देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईकरांचा प्रवास आता आणखी फास्ट होणार आहे. मुंबईतील कुलाबा वांद्रे सिप्स या मार्गावरील मेट्रो 3 मार्गातील पहिला टप्पा लवकरच प्रवाशांसाठी सुरू होणार आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या मार्गाचं लोकार्पण होईल. मुंबईतील ही पहिली भूमिगत मेट्रो आहे, त्यामुळे याची मुंबईकरांना मोठी उत्सुकता आहे. शहराच्या वर्दळीच्या भागातून ही मेट्रो जाणार आहे, त्यामुळे लाखो मुंबईकरांची ट्रॅफिक जॅम आणि लोकलच्या गर्दीतून सुटका होणार, त्यांच्या प्रवासाचा वेळ देखील वाचणार आहे. आता मरोळ, अंधेरी, सीप्स, बीकेसी येथे काही मिनिटात पोहोचणं शक्य होणार आहे. आरे ते कफ परेड मार्गावरील आरे ते बीकेसी या पहिल्या टप्प्याचं काम पूर्णत्वास आले असून ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच येत्या नवरात्रीत या 12.5 किलोमीटरच्या भुयारी रेल्वे मार्ग वाहतुकीसाठी खुला होणार आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात या महत्त्वपूर्ण विकास कामांवर ब्रेक लागला होता, पण राज्यात सत्तांतर घडलं आणि महायुती सरकार येताच या महत्त्वपूर्ण विकास कामांना पुन्हा एकदा गती मिळाली. मुंबईच्या विकासात महत्त्वाचा वाटा असलेल्या या मूलभूत प्रकल्पांवर पुन्हा एकदा लक्ष केंद्रित करण्यात आलं. मुंबई शहरात मेट्रोचं जाळं विस्तारलं जातंय, त्यामुळे मुंबईकरांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. Atal Setu, coastal road, Mumbai metro, Navi Mumbai येथे तयार होत असलेलं विमानतळ यासारख्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांच्या माध्यमातून मुंबईचा चेहरा मोहरा बदलतोय हे मात्र नक्की.